नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. या प्रवेशाचा पैठण विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात शिंदे गटाला फायदा होणार. तर बिडकीन उबाठा गटाचे पैठण तालुक्यातील बिडकीन ग्रामपंचायतीचे नवनिर्वाचित सरपंच अशोक भानुदास धर्मे यांनी 5 ग्रामपंचायत सदस्यासोबत नवनिर्वाचित खासदार नामदार संदीपान भुमरे यांच्या उपस्थितीत छत्रपती संभाजीनगर येथील कार्यक्रमात शिंदे गटात प्रवेश केला. तर या प्रवेशाच्या पैठण विधानसभा निवडणुकीत मोठ्या प्रमाणात शिंदे गटाला फायदा होणार आहे. तर उबाठा गटाचे वतीने सरपंच पदासाठी डिसेंबर 2022मध्ये भरघोस जनतेच्या वतीने सरपंच अशोक धर्मे यांची सरपंच पदासाठी निवडणूक निवडून आले होते. तर बिडकीन येथील सरपंच अशोक धर्मे यांनी ग्रामपंचायत सदस्य किरण गुजर, सागर परतोड, मोहन हिवाळे, ज्ञानेश्वर कांबळे, रमेश शिंदे यांच्यासह पक्षात प्रवेश केला. तर आज अचानक सरपंच व 5 ग्रामपंचायत सदस्य यांनी शिवसेनेत पक्षप्रवेश केल्याचे चर्चेला उधाण आलं आहे. तर खासदार नामदार सरपंच पान भुमरे यांच्या नेतृत्वाखाली गावाची मोठ्या प्रमाणात विकास कामाचे मार्गी लावण्यासाठी आज हा निर्णय घेतला आहे. तर बिडकीन गावाचा विकास व्हावा यासाठी मी सदैव तत्पर राहू असेही त्यांनी म्हटले आहे. तर सरपंच अशोक धर्मे यांनी गेल्या शिंदे गटात प्रवेश केल्यामुळे असताना या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख रमेश पवार, युवा सेना जिल्हाप्रमुख काकासाहेब टेके, माजी उपसरपंच बबनराव टांगणे यांनी शिवसेनेत पदाधिकारी कार्यकर्त्यात उपस्थिती लावली होती. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.